हजारो नयनांच्या साक्षीने बांधल्या नवदाम्पत्याच्या रेशीमगाठी. स्वर्गीय विष्णुपंत कोठे प्रतिष्ठानतर्फे सव्वीस जोडप्यांचा मोफत सर्वधर्मीय सामुदायिक विवाह सोहळा पालकमंत्री जयकुमार गोरे, आमदार सचिन कल्याणशेट्टी यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न. गोरज मुहूर्तावरची लगबग, मंगलवाद्यांचे सूर आणि अनुपम्य असा सोहळा याची देही याची डोळा पाहण्यासाठी जमलेले हजारो वऱ्हाडी अशा वातावरणात बुधवारी स्वर्गीय विष्णुपंत कोठे प्रतिष्ठानतर्फे सव्वीस जोडप्यांचा मोफत सर्वधर्मीय सामुदायिक विवाह सोहळा अत्यंत आनंदी वातावरणात झाला.
यांचेही आम्ही मनापासून आभार व्यक्त करीत आहोत. यानंतर जेवण विभाग या ठिकाणी सुरू झालेला आहे. सर्व स्वयंसेवकांना विनंती आहे की ज्यांच्याकडे जेवण विभागाची
लिंगराज वल्याळ मैदानावर झालेल्या या सामुदायिक विवाह सोहळ्यात सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार गोरे, संयोजक आमदार देवेंद्र कोठे, सोलापूर महानगरपालिकेचे आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे, पोलीस आयुक्त एम राजकुमार, पोलीस उपायुक्त विजय कबाडे यांची प्रमुख उपस्थिती होती.
मंदिर पूर्णत्वाचं प्रतीक म्हणून तीर्थक्षेत्र श्री अयोध्येमध्ये मंगळवारी म्हणजे मंडळी कालच पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी साहेब आणि राष्ट्रीय स्वयंसेवक
स्वर्गीय विष्णुपंत कोठे प्रतिष्ठानतर्फे मोफत सर्वधर्मीय सामुदायिक विवाह सोहळ्याचे यंदाचे दुसरे वर्ष होते. प्रारंभी सव्वीस जोडप्यांना सजवलेल्या बग्गीत बसून शहरातून थाटात वरात काढण्यात आली.
यंदाचंही हे उत्तम आणि यशस्वी आयोजन नियोजन या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतंय.
स्वर्गीय लिंगराज वल्याळ क्रीडांगणापासून सुरुवात झालेली ही वरात सत्यम चौक, साईबाबा चौक, सत्तर फूट रस्ता, संत तुकाराम चौक, अशोक चौक, वालचंद महाविद्यालय, कर्णिक नगर मार्गे पुन्हा स्वर्गीय लिंगराज वल्याळ क्रीडांगणावर आली.
माननीय आमदार देवेंद्र
या ठिकाणी नववधूवरांचे हजारो वऱ्हाडींनी मोठ्या आनंदात स्वागत केले. सायंकाळी पाच वाजून बेचाळीस मिनिटाच्या गोरज मुहूर्तावर सव्वीस नव्या वधूवरांचा सामुदायिक विवाह सोहळा संपन्न झाला. पद्मशाली पुरोहित संगम वेद पाठशाळेच्या श्रीनिवास मॅडम पंतलू आणि आत्माराम चिप्पा पंतलू यांच्या मार्गदर्शनाखाली पुरोहितांनी मंत्रोच्चारात सर्व विवाहविधी करवून घेतले. अक्षता पडताच ढोल ताशांच्या गजरात फटाक्यांची जोरदार आतषबाजी करण्यात आली. स्वर्गीय विष्णुपंत कोठे प्रतिष्ठानतर्फे सर्व नववधूंसाठी एक मणिमंगळसूत्र, जोडवे, हार, बाशिंग, शाल, शालू, गजरे, गुच्छ, चप्पल तर वरा वरांसाठी जोधपुरी कपडे, फेटा, हार, बाशिंग, गुच्छ, बूट देण्यात आले. तसेच वधूवरांसाठी बाळकृष्ण, कपाट, स्टीलची पाण्याची टाकी, कळशी, पाच ताटवाट्या, पेले, प्लेट, बादली, परात, तांब्या तसेच अन्य संसार उपयोगी साहित्यही देण्यात आले. विवाह सोहळ्याच्या ठिकाणी आमदार देवेंद्र कोठे मित्र परिवारातर्फे लावण्यात आलेल्या मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, आमदार देवेंद्र कोठे यांचे आजोबा स्वर्गीय विष्णुपंत कोठे, पालकमंत्री जयकुमार गोरे, संयोजक आमदार देवेंद्र कोठे यांच्या भव्य प्रतिमा लक्ष वेधून घेत होत्या. विवाहस्थळी रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिरात वऱ्हाडींनी यावेळी रक्तदान केले. डॉक्टर हेडगेवार रक्तपेढीने रक्तसंकलन केले. स्वर्गीय विष्णुपंत कोठे प्रतिष्ठानच्या या सामुदायिक विवाह सोहळ्यासाठी मैंदर्गी मठाचे अभिनव रेवणसिद्ध पट्टदेवरू, पालकमंत्री जयकुमार गोरे, संयोजक आमदार देवेंद्र कोठे, सोलापूर महानगरपालिकेचे आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे, पोलीस आयुक्त एम राजकुमार, पोलीस उपायुक्त विजय कबाडे, सोलापूर महानगरपालिकेचे अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे, भाजपाच्या शहराध्यक्षा रोहिणी तडवळकर, माजी महापौर श्रीकांचना यन्नम, डॉक्टर सूर्यप्रकाश कोठे, शहाजी पवार, अविनाश महागावकर, भाजपा महिला आघाडीच्या शहराध्यक्षा रंजिता चाकोते, देवेंद्र भंडारे, माजी उपमहापौर दिलीप कोल्हे, पद्माकर काळे, प्रथमेश कोठे, विनायक कोंड्याल, माजी सभागृह नेते सुरेश पाटील, श्रीनिवास कर्ली, गुरुशांत धुत्तरगावकर, राष्ट्रवादी काँग्रेस प्रदेश पक्षाचे प्रदेश कार्याध्यक्ष किसन जाधव, माजी नगरसेवक नागेश गायकवाड, राजकुमार हंचाटे, उमेश गायकवाड, मेघनाथ येमूल, श्रीनिवास बुरुड, राधिका पोसा, सुनीता कामाटी, प्रतिमा मुदगल, श्रीकांत डांगे, केदार उंबरजे, दशरथ गोप, सत्यनारायण बोल्ली, ब्रिजमोहन पोपलिया, पेंटप्पा गड्डम, बाळासाहेब वाघमारे, मोनिका कोटे, धनश्री कोंड्याल, राधिका चिलका, कुमुद आकाराम, भाजपाचे शहर उपाध्यक्ष मोहन डांगरे, श्रीनिवास दायमा, भारतीय जनता युवा मोर्चाचे शहर अध्यक्ष विजय कुलथे, याचबरोबर भाजपाचे माजी नगरसेवक, नगरसेविका तसेच भाजपाचे पदाधिकारी, कार्यकर्ते आदी राजकीय, प्रशासकीय, धार्मिक, सांस्कृतिक, शैक्षणिक, वैद्यकीय, पत्रकारिता विविध क्षेत्रातील मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते.
विभाग या ठिकाणी सुरू झालेला आहे. सर्व स्वयंसेवकांना विनंती आहे की ज्यांच्याकडे जेवण विभागाची म्हणजे मंडळी, कालच माननीय नरेंद्रजी मोदी साहेब आणि राष्ट्रीय स्वयंसेवक.
बळवंत जोशी यांनी सूत्रसंचालन केले. विवाह सोहळ्याच्या यशस्वीतेसाठी स्वर्गीय विष्णुपंत कोठे प्रतिष्ठानच्या स्वयंसेवकांनी परिश्रम घेतले.